नमस्कार. ईश्वरी आणि अर्णव बोलत नसल्यामुळे त्या दोघांच्या भांडणामध्ये तिसरा व्यक्ती म्हणजे हा जो राकेश असतो तो स्वतःचा फायदा करण्याचा प्रयत्न करत असतो. राकेश स्वतःशी बोलत असतो, ईश्वरीला तर अर्णव आता काडी मात्र किंमत देत नाहीये, हीच संधी आहे ईश्वरीला जवळ करण्याची. आता तर मला काहीही करून ईश्वरी माझी करायचीच आहे. अशातच आता राकेशने थेट ईश्वरीला मागून जाऊन धरलेलं असतं. अचानकपणे कुणी धरलं म्हणून ईश्वरी वळते तर राकेश असतो. ईश्वरी म्हणत असते, काय करताय तुम्ही हे? त्यावर राकेश म्हणत असतो, अगं असं काय करतेस, एवढी का चिडतेस तू? त्यावर ईश्वरी म्हणत असते, तुम्हाला माहिती नाहीये का, मी ईश्वरी अर्णव राजशिर्के आहे, मला हात लावताना दहा वेळा विचार करायचा. त्यावर राकेश म्हणत असतो, अगं असशील तू ईश्वरी अर्णव राजशिर्के, पण तोच अर्णव राजशिर्के तुला काडी मात्र किंमत देत नाही, तुझ्याकडे ढुंकूनही पाहत नाही, आणि तू कसलं ग त्याचं नाव घेतेस? त्यावर ईश्वरी म्हणत असते, ते काही असेल ते आमच्या दोघांमधलं आहे, त्या तिसऱ्याला पडण्याची गरज नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट ईश्वरीला राकेश म्हणत असतो, अच्छा म्हणजे मी तिसरा व्यक्ती आहे तर विसरू नकोस, तो अर्णव तुझ्या आयुष्यात येण्याआधी मी तुझ्या आयुष्यात आलोय, याचा अर्थ अर्णव तिसरा व्यक्ती आहे, मी दुसरा. हे वाक्य ऐकल्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, मी तर तुम्हाला कधीच त्या दृष्टीने पाहिलं नाही आणि पाहणार सुद्धा नाही, ही गोष्ट डोक्यात ठोकून ठेवायची. त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, ईश्वरी माझ्या मनाला दुखावू नकोस, एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझं टाळकं सटकलं ना मी काय करीन ना सांगता येत नाही. अशातच आता ईश्वरी म्हणत असते, अच्छा माझ्याच घरात मला धमकी. हे वाक्य ऐकल्यावर आता राकेश हसायला लागतो. राकेश म्हणत असतो, काय काय बोललीस तू, तुझं घर? अगं कोणत्या कोणत्या दृष्टीने तुझं घर? त्यावर ईश्वरी म्हणत असते, आत्ताच म्हणाले ना मी, ईश्वरी अर्णव राजशिर्के, मी त्यांची बायको, त्यांचं घर ते माझं घर, माझ्या घरात राहताय तुम्ही, ही गोष्ट विसरू नका. त्यावर अर्णव आता थेट वरून खाली सगळं काही पाहत असतो, पण तो काही बोलू शकत नसतो, कारण तो ईश्वरीवर चिडलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय राकेशने ईश्वरीचा हात धरलेला असतो. राकेश म्हणत असतो, तुला खूपच माज आहे ना, तुला माज आहे ना, हे घर तुझं आहे, तो अर्णव तुझा नवरा आहे, पण लक्षात ठेव, हा तुझा माज उतरवायला मला फार वेळ लागणार नाही. आत्ताही तुझा अर्णव तुझ्याशी बोलत नाही, तुला काडी मात्र किंमत देत नाही. आत्ताच्या आत्ता मी तुझ्याबरोबर इथे काही केलं ना तरी त्याला काही फरक पडणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट ईश्वरी म्हणत असते, मला हात लावायचा नाही, हात सोडा माझा. त्यावर ईश्वरीला राकेश म्हणत असतो, आता तर फक्त हात धरलाय, मनात आलं ना तर आत्ताच्या आत्ता मिठीत घेईन तुला. हे वाक्य अर्णवने ऐकताच अर्णवचं टाळकं सटकतं. अशातच आता अर्णव स्वतःशी बोलत असतो, काय करू मी, ईश्वरीशी असं वागणाऱ्या या नालायकाला कसं थांबवू? तेवढ्यात आपण पाहतोय राकेशची हद्द पार होतच असते. ईश्वरी त्याला लांब व्हा लांब व्हा बोलत असते, पण काही केल्या हा नालायक लांब व्हायचं नाव घेत नसतो. आणि अशातच अंजलीने आता लांबूनच थेट हातातील एक महत्वाची वस्तू फेकून या नालायकाला मारलेली असते आणि ती वस्तू म्हणजे अंजलीने स्वतःची चप्पल फेकून मारलेली असते. ती चप्पल बरोबर राकेशच्या थोबाडाला लागते. अचानकपणे थोबाडाला चप्पल लागल्यामुळे राकेश गोंधळतो आणि बाजूला पडतो. ईश्वरी मागे वळून पाहते तर अंजलीने चप्पल फेकून मारलेली असते. अशातच आता थेट ईश्वरी अंजलीकडे धावत जाते. तेवढ्यात राकेश म्हणत असतो, ए थांब, पळतेस कुठे? आणि लगेचच राकेशचं लक्ष समोर अंजलीकडे जातं आणि राकेश चांगलाच हादरतो. अंजली म्हणत असते, काय काय चाललंय तुमचं हे? त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, अंजली तू? त्यावर राकेशला अंजली म्हणत असते, माझं नाव तोंडातून घेण्याआधी मला कळायला हवं तुम्ही ईश्वरी बरोबर नेमकं काय करत होतात. त्यावर मात्र आता थेट राकेश म्हणत असतो, तू पाहिलंस तसं काही नाहीये, तू उगाचच गैरसमज करतेस. ईश्वरी सांग, ईश्वरी सांग ताईला की आपल्यामध्ये असं काहीच नाहीये. त्यावर मात्र ईश्वरी खूपच घाबरलेली असते आणि अशातच आता अंजली म्हणत असते, ईश्वरी तुला घाबरायची गरज नाहीये, तू नको काळजी करूस. माझा नवरा असला म्हणून काय झालं, त्याने जर चुकीचं पाऊल उचललंय तर त्याला मी शिक्षा देणारच. हे वाक्य ऐकल्यावर आता राकेश म्हणत असतो, अगं राणी सरकार, कसलं चुकीचं पाऊल? काहीही चुकीचं पाऊल उचललेलं नाहीये. ईश्वरी सांग ना तू अंजलीला. त्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई आज जर तुमच्या समोर यांचा चेहरा आलाच आहे तर मलाही तुम्हाला यांच्याबद्दलचं काही काळं सत्य सांगायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, ईश्वरी उगाचच हद्द पार करू नकोस, होत्याचं नव्हतं होईल. त्यावर मात्र अंजली म्हणत असते, होत्याचं नव्हतं म्हणजे तुमचं काही ना काही कांड ईश्वरीला माहीतच आहे, त्यामुळे तुम्ही धमकी देताय ना ईश्वरीला. पण लक्षात ठेवा, ईश्वरीला धमकी द्यायच्या आधी हे गोष्ट लक्षात ठेवा, मी ईश्वरीच्या बाजूने आहे आणि जर ईश्वरीचं खरं आणि तुमचं खोटं निघालं त्या क्षणाला तुम्हाला पट्ट्याने किंवा चामड्याच्या बेल्टने फोडून काढीन. हे वाक्य ऐकल्यावर आता राकेश स्वतःशी बोलत असतो, वाट लागली माझी, आता तर माझं काही खरं नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता अंजलीला ईश्वरी सगळं काही सांगत असते. त्याच वेळेला अंजली म्हणत असते, राकेश हे काय ऐकते मी, म्हणजे आतापर्यंत तुम्ही मला फसवत होतात. त्यावर राकेश म्हणत असतो, कुठे या ईश्वरीवर विश्वास ठेवतेस. अशातच आता अंजलीने राकेशला हात दाखवलेला असतो की जागच्या जागी उभे राहा, हालू नका तिथून. आणि अशातच आता ईश्वरीने एक एक शब्द उच्चारताच अंजली मात्र चांगली चिडलेली असते. राकेशचा खरा चेहरा ईश्वरीच्या तोंडातून अंजलीला कळत असतो. आणि अशातच आता राकेश अंजलीच्या समोरच ईश्वरीवर धावून जात असतो, पण अंजलीने बाजूला असलेला फ्लॉवर प्लॉट उचलत राकेशच्या थोबाडावर जोरात मारलेला असतो. या गोष्टीचा राग राकेशला येतो आणि राकेश अंजलीच्या सनकन कानाखाली देतो. आता मात्र अर्णवला राहवत नाही आणि अर्णवने थेट खाली येत या राकेशला लाथा बुक्क्यांनी तुडवायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे लाथा बुक्क्यांनी तुडवायला सुरुवात करताच राकेश चांगलाच गार पडतो. अंजलीला ईश्वरी सावरत असते, कारण राकेशने जोरात अंजलीला मारलेलं असतं. अशातच आता राकेश म्हणत असतो, अर्णव जास्त दादागिरी करू नकोस, नाहीतर माझा तोल सुटला ना तर तुझी काय अवस्था होईल सांगता येत नाही. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, पाहायचंच आहे मला, काय करू शकतोस तू, बोल काय करणार आहेस तू. त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, अर्णव लांब हो माझ्यापासून. पण काही केल्या अर्णव राकेशला सोडत नसतो, त्याला चांगला लोळवून तुडवत असतो. अशातच आपण पाहतोय राकेश आता शेवटी चांगलाच लडबडीत झालेला असतो आणि तेवढ्यात अर्णवने त्याच्या छाताडावर पाय ठेवत असं म्हटलेलं असतं, नालायका, आतापर्यंत माझ्या ताईसाठी गप्प होतो, ताईला काही कळालं तर काय अवस्था होईल तिची अशी भीती वाटत होती, पण आता तर तसं काही राहिलंच नाहीये, कारण ताईसमोर खरा चेहरा तू स्वतःच आणून ठेवलायस. आता तर तुला मी मनसोक्त तुडवणार आणि अशी तुझी अवस्था करणार ना की इतिहासात कुणीच कोणाची केली नसेल. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट राकेश म्हणत असतो, स्वतःला काय समजतोस रे तू, मला मला तुडवणार तू? एवढं मारलेस ना, मार खाऊन घेतलाय पण तुझ्यावर हात उचलला नाही, आता बघ कसा मारतो तुला. आणि अशातच आता राकेश उठलेला असतो. राकेशने आता थेट अर्णवला मारण्यासाठी हात उचलताच मध्ये आलेल्या अर्णवच्या मामाने राकेशला म्हटलेलं असतं, किती हा मांस तुमच्या अंगात, अशा पद्धतीने मांस ठेवून तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही या घरावर राज्य कराल, या घरातली प्रॉपर्टी हिसकावून घ्याल? आणि अशातच आता जेव्हा राकेशने त्या मामाला लकटलेलं असतं त्यावेळेला मात्र समोरून आलेल्या आकाशने राकेशवर धावत जाऊन त्याला तुडवायला सुरुवात करताच अर्णव म्हणत असतो, मी तर राहिलो बाजूला, माझा लहान भाऊच तुला भारी पडेल. आणि अशातच आकाशने आता अर्णवच्या सांगण्यावरून आणि वडिलांना मारलेल्या रागापोटी असं काही राकेशची अवस्था केलेली असते की राकेशला उठताच येत नसतं. अंजलीला आता ईश्वरी म्हणत असते, ताई खरंच तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही आहोत तुमच्या बरोबर. आणि अशातच आता थेट अर्णवच्या मामाने आता पोलिसांना बोलवलेलं असतं आणि तिथे अर्णवच्या मामाने बोलवलेल्या पोलिसांनी आता षष्ट राकेशला बेड्या ठोकत तिथून नेण्याचा कार्यक्रम केलेला असतो. अशातच आता राकेश जाता जाता बोलत असतो, अंजली अंजली मी पुन्हा येणार, लक्षात ठेव, माझी बायको आहेस तू, त्या नात्याने मी या घराचा जावई आहे, या घरातली अर्धी प्रॉपर्टी माझी आहे, माझी प्रॉपर्टी मला जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, तुला काय कळतं, काय बोलतोयस तू हे? ही प्रॉपर्टी मी माझ्या मेहनतीने कमवली आहे आणि त्यातला एक फुटी कवडी सुद्धा तुला देणार नाहीये मी. तुला कशी जेलमध्ये सडवत ठेवतो तू ते बघ. त्यावर मात्र राकेशला आता काहीच वाटत नसतं. राकेश म्हणत असतो, ए अर्णव, या असल्या गोष्टी ना फक्त फिल्ममध्ये किंवा चित्रपटात शोभतात, आपल्याबरोबर नाही. आपण फार काळ आतमध्ये राहणारच नाही. तुला ना अजूनपर्यंत माझं कनेक्शन कुठपर्यंत आहे हे माहितीच नाहीये. तू फक्त स्वतःला करोडपती समजतोस. तुला वाटतं चार कंपन्या टाकल्या, चार अलिशान गाड्या असल्या, चार वेगवेगळे बाउन्सर असले का तू एकदम व्ही आय पी झालास का? अरे आमच्यामध्ये पण व्ही आय पी सिस्टम आहे. मी पण एक कॉल फिरवला ना आत्ता, तुझ्या आजूबाजूला अशी फौज उभी करीन ना, पण मला करायची नाहीये, कारण मला माझी पॉवर तुम्हा लोकांना दाखवायचीच नाहीये. मी चाय कम पाणी तुम्हाला वाटत असेल, पण एक दिवस चहापेक्षा किटली गरम होते हे लक्षात ठेव. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट आकाश म्हणत असतो, जातोस का आता, का आणखी पडवू तुला, तुडवू तुला? त्यावर मात्र राकेश आकाशला म्हणत असतो, तू ना खूपच बोलायला लागलायस. एक गोष्ट लक्षात ठेव, अंड्यात आहेस अंड्यात, अंड्यातच राहा, अंड्यातून बाहेर यायची कोशिश करू नकोस. माझं जर टाळकं सटकलं ना तर इथल्या इथे पोलिसांसमोर तुझी वरात काढीन. त्यावर पोलिसांनी राकेशला असं म्हटलेलं असतं, जरा अतिच बोलताय तुम्ही, आत्ताच्या आत्ता गपचूप चला, नाहीतर इथून तुम्हाला तुडवत फुडवत नेन. त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, ए चल ए चल, मला अशा पद्धतीने ऐकायची सवय नाही आहे आणि माझ्या बाबतीत असा विचार करायचा नाही की मी ऐकून घेईन. त्यावर मात्र आता मागचा पुढचा विचार न करता राकेशला पोलिसांनी फरफटत तिथून नेलेलं असतं. अंजली म्हणत असते, ईश्वरी, अर्णव मला माफ करा, माझ्याच नवऱ्यामुळे तुमची ही जी अवस्था झाली आहे ना त्याला कारणीभूत मी आहे. मला मुळात इथे राहायलाच नको होतं. त्यावर मात्र ईश्वरी म्हणत असते, ताई प्लीज असा विचार करू नकोस, खरं तर तुमची यात काही चुकी नाहीये, तुम्ही आमच्या बरोबर काय आम्ही तुमच्या बरोबर राहतोय. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, वा मिस इंदोर, तूने तो मेरा दिल खुश कर दिया. त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, म्हणजे तुम्ही माझ्याशी बोलायला लागलात? त्यावर अर्णव म्हणत असतो, न बोलून सांगू कोणाला, इतके दिवस न बोलता माझी जी काही अवस्था होती ती मी तुला नाही सांगू शकत. खरं तर आज जे काही घडलं ते खूप चांगलं घडलं, त्या निमित्ताने मी तुझ्याशी बोलायला लागलो, नाहीतर माहीत नाही आणखी किती दिवस तुझ्याशी न बोलता राहावं लागलं असतं. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर जाऊ दे, तो विषय महत्वाचा नाहीये, खरं तर तुम्ही माझ्याशी बोलायला लागलात हेच माझ्यासाठी खूप आहे. अशातच आता अंजली म्हणत असते, तुमच्या दोघांचं झालं, पण तुम्हा दोघांना आधीपासूनच सगळं काही माहीत होतं, तर मला सांगायचं ना, तुम्हाला काय वाटलं मी तुमची साथ तेव्हा दिली नसती का? त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई तसं नाही, पण तू दोन जीवांची आहेस, तुला एकदमच धक्का बसायला नको म्हणून तुला काही सांगितलं नाही. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, अर्णव तू जसा स्ट्रॉंग आहेस ना तशी तुझी ताई सुद्धा स्ट्रॉंग आहे, हे विसरलास का तू? त्यावर अर्णव म्हणत असतो, ताई हे कसं काय विसरू शकतो मी, मला माहिती आहे तू ऑलवेज स्ट्रॉंगच आहेस, पण तरीही एक भाऊ या नात्याने मी तेवढा हळवा असणारच ना. त्यावर अंजली म्हणत असते, हो चिंटू आहेस तू माझा आणि चिंटूच राहशील. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई हे काय, हे चिंटू आहेत ठीक आहेत, पण चिंटूच राहतील अशा पद्धतीने बोलू नका ना. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अगं माझ्यासाठी तो चिंटूच राहणार आहे, तुझ्यासाठी तो पिंटू, अरे तुझा नवरा. त्यावर मात्र ईश्वरी हसू लागते आणि म्हणत असते, काय चिंटूजी कसं वाटतं तुम्हाला ताईच्या तोंडून चिंटू ऐकून? त्यावर मात्र अर्णव म्हणत असतो, ए मी सिंदोर चिडवतेस काय मला, आणि हलक्यात घेऊ नको हा, चिंटू असलो ना तरी तुझा पिंटू आहे मी. मित्रांनो तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.